त्यांनी दावा सोडला नाही सोडला, त्यांची श्रेष्ठी ठरवेल ते ठरवतील. आम्ही ही निवडणूक लढवणार, आम्ही ही पूर्ण तयारी केलेली आहे. हा आमचा पक्षाच्या कार्यकर्त्याचा झालेला निर्णय आहे. कमळाचाच निवडणुकीचा हिंगोली लोकसभेचा खासदार राहील ही आम्हाला आपल्याला ठामपणे सांगतो. मी सुद्धा पक्षाने माझा विचार केला तर एक नंबरचा उमेदवार होऊ शकतो. मी तयारी करतो, 1.5 वर्ष झाले पक्षाच्या माध्यमातून तयारी करतो, पक्षाने दिलेली जबाबदारी माझ्याकडे.
ती भाजपकडून कशी तयारी केली गेली आहे आणि उमेदवार कोण असणार आहे भाजपकडून?
जवळपास 1.5 वर्षापासून हिंगोली लोकसभेमध्ये भाजपने तयारी केलेली आहे. लोक प्रवास योजना ही देशामध्ये 146 लोकसभा लढवण्याकरता तयार झाली असून त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 16 लोकसभा आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही 1.5 वर्ष झाले ती योजना सुरू केलेली आहे. आमच्या या देशाचे प्रमुख माननीय विनोदजी तावडे आहेत, या राज्याचे प्रमुख बाळासाहेब भेगडे आहेत आणि या लोकसभा प्रवासाचा हिंगोलीचा संयोजक म्हणून मी स्वतः रामराव वडकुते माजी अध्यक्ष आहे. आणि नव्यानं पक्षाने निवडणूक प्रमुख नेमलेत, निवडणुकीचे प्रमुख नेमलेत, ती सुद्धा जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे.
सध्या विद्यमान खासदार हेमंत पाटील आहेत शिंदे गटाचे, त्यांनी हा दावा सोडलाय का हिंगोली मतदारसंघावर?
त्यांनी दावा सोडला नाही सोडला, त्यांची श्रेष्ठी ठरवेल ते ठरवतील. आम्ही ही निवडणूक लढवणार, आम्ही ही पूर्ण तयारी केलेली आहे. हा आमचा पक्षाच्या कार्यकर्त्याचा झालेला निर्णय आहे.
म्हणजे भाजपच्या चिन्हावर भाजपचाच उमेदवार हिंगोली मतदारसंघामध्ये लोकसभेला.
100% कमळाचाच निवडणुकीचा हिंगोली लोकसभेचा खासदार राहील ही आम्हाला आपल्याला ठामपणे सांगतो.
तुमच्या श्रेष्ठीने काही तुम्हाला सूचना केली आहे का तयारीला लागा म्हणून?
तुम्ही उमेदवार आहेत का?
मी सुद्धा पक्षाने माझा विचार केला तर एक नंबरचा उमेदवार होऊ शकतो. मी तयारी करतो, 1.5 वर्ष झाले पक्षाच्या माध्यमातून तयारी करतो, पक्षाने दिलेली जबाबदारी माझ्याकडे, निवडणूक प्रमुख आणि लोकसभेचा संयोजक आणि समाजाची सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. राज्यामध्ये धनगर समाज आजपर्यंत एकही खासदार झालेला नाही आणि म्हणून
मग आरक्षणाचं काय झालं? धनगर आरक्षण दोन्हीकडे पण सत्ता आहे, मग तुम्ही गप्प का बसता?
धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये काही गोष्टी टेक्निकल आहेत. राज्य घटना बदलण्यासाठी जे काही बहुमत लागते भाजप जरूर करेल. राज्यसभेमध्ये सदस्य वाढले तर मला खात्री आहे की धनगडाचा र आणि ड बदलून भाजप आम्हाला जी घटना आहे ती दुरुस्त करून देईल, याचा मला आत्मविश्वास आहे, हे ठामपणे मी सांगतो.
नाही, लोकसभेत बहुमत आहे, राज्यात बहुमत आहे, मग प्रॉब्लेम काय आहे?
नाही नाही, राज्यसभेमध्ये नाही, घटना दुरुस्ती करामध्ये काय असताना मान्य पत्रकार बंधू, घटना दुरुस्ती करावं लागते आणि घटना दुरुस्ती करत असताना दोन्हीकडे बहुमत लागते, वरच्या हाऊसला आणि खालच्या हाऊसला.
मग लोकसभा नाही, पण धनगर नेत्यांनी धनगर समाजाची फसवणूक केली असं बोललं जात आहे. महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, धनगर आरक्षणावरती गेले, आता परत तुम्ही धनगर आरक्षणावर, मग भेटत का नाही? का धनगर समाजाच्या भावनांचा खेळ आहे सगळा?
नाही नाही, तुम्ही चुकीचं बोलता. धनगर समाजाच्या नेत्यांनी धनगराचा काय चुकीचा काय म्हणले तुम्ही वापर केला किंवा फसवलं, ही जनता म्हणेल, तुम्ही म्हणल्यानं होणार नाही.
हा,
आणि राहिला प्रश्न, नाही मला कोणी असं म्हणलेलं आजपर्यंत आठवलं नाही.
आम्ही नाही, जनताच म्हणतीये फसवणूक झाली.
तुमचं मग तुमच्याकडे म्हणले असेल तर तुम्ही विचारा कुठं फसवणूक झाली ती.
आम्हाला म्हणते ना, मीडिया समोर म्हणते ना,
माझ्याकडे जनता तर सगळ्या कौतुकच करते नेता.
मग आरक्षण का नाही भेटलं?
राहिला प्रश्न माझा, मी कुठेही समाजाला फसवण्याचं काम केलं नाही. मी पक्षाची काम करून पदं मिळवले. मी समाजाचा कधी मेळावा घेतला नाही, समाजाला कधी दावणीला बांधलं नाही. मी माझ्या पक्षाचं काम म्हणून पदं मिळवले आणि त्याचा उपयोग समाजासाठी करत असतो.
नाही, मग दावणीला कोणी बांधलं मग समाजाला?
नाही, दावणीला कोणी समाजाला बांधल्यासारखं वाटत नाही.
मग मेळावे कोणी घेतले समाज आरक्षणासंदर्भात?
नाही, आरक्षणाच्या मुद्द्यावर घेतली ते कोणाच्या दावणीला आशा असते माणसाला.
हो, पण कोणी घेतले मग ते?
देवाला सुद्धा हात जोडताना मनुष्य आशेनं जोडतो, देव पावतो कधी पावत नाही. याचा अर्थ दावणीला बांधल्यासारखंच होते. पुढच्या वेळेस दुसऱ्या देवाला जाते मनुष्य, गणपती नाही पावला तर मारुतीला जाते, असं ते त्यांनाच विचारा.
मग बिरोबा शपथ खरी होती खोटी होती?
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही लोकसभेचे प्रमुख आहात हिंगोलीचे, इच्छुकांचे काही नावं आलेत का भाजपकडून तुमच्या?
हो हो, इच्छुकाचे नाव आलेत. इच्छुकामध्ये मी स्वतः रामराव वडकुते, त्याच्यानंतर आमचे गजानन घुगे जे प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर आमचे रामदास पाटील एक अधिकारी होते, संधी अधिकारी, ते इच्छुक आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे माजी खासदार केला आमदार केला होते शिवाजी जाधव, ते सुद्धा इच्छुक आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे एक मध्य प्रदेशमध्ये राज्यमंत्री दर्जा आहे पाटील म्हणून, जे RSSचे काम करतात ते पाटीलसुद्धा आहेत. आमच्याकडे सगळे पाचही उमेदवार खेळीमेळीच्या वातावरणात पक्ष वाढवण्याचं आम्ही काम करत असतो. कोणालाही उमेदवारी मिळेल तर कमळाचा हा खासदार हिंगोलीतून राहील हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
मग राष्ट्रवादी तुमच्या बरोबर आली, आता शिवसेना तुमच्या बरोबर आहे, मग त्यांनी पण दावा केलेले, मग कसं शक्य आहे?
ते तुम्ही श्रेष्ठीला विचारा ना, तो मी सांगू शकतो.
भाजपवर तुम्ही दावा करताय
मी दावा आमचा आहे, आम्हाला मिळणारी खात्री आहे कामाच्या स्वरूपाने आम्ही सांगतो. जो निर्णय ज्याचा असेल, नाही मिळाला तर तो पक्ष आम्ही पक्षाला सांगू काय करायचं.
आणि नाही मिळाला तर? नाहीच मिळाली तर
आम्ही पक्षाचे बांधील असतो.
तुम्ही काम कुणाचं करणार?
आम्ही
राष्ट्रवादीला जागा सुटली तर करणार का?
हे बघा, पक्षश्रेष्ठीचा निर्णय भाजपमध्ये मान्य असतो, तो मान्य करावाच लागत असतो आणि ही भाजपची पक्षाची शिस्त आहे आणि मी एक शिस्तीचा कार्यकर्ता आहे,
म्हणजे सेना आणि राष्ट्रवादीचं काम करणार.
करावंच लागेल.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.